पाणीपट्टी आणि घरपट्टी वसुलीवर फोकस राहील. नागरिकांना शास्ती माफीची सवलत देऊनही नागरिक रिस्पॉन्स देत नसल्यानं 31 मार्च पर्यंत त्याची मुदत देण्यात आली आहे. इथून पुढे 1 एप्रिल पासून सक्तीनं मालमत्ता कर वसुली केला जाईल. या मालमत्ता धारकांची लाखाच्या वर थकबाकी असल्यास त्यांच्या मालमत्ता देखील जप्त केल्या जातील, अशी माहिती मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांनी स्थायीच्या सभेत दिली आहे.
आज दिनांक 6 जानेवारी रोजी आपली महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीची सभा होती. सर्वप्रथम तर मी सर्व पत्रकार बंधूंना पत्रकार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. आपली लेखणी, आपला बूम, आपला मोबाईल, आपला कॅमेरा असाच तळपत राहो आणि आम्हाला मार्गदर्शन करत राहो, अशा शुभेच्छा आपल्या सगळ्यांना. आज स्थायी समितीमध्ये बरेच दलितेतर आणि दलित वस्ती आणि त्याचसोबत अल्पसंख्याक योजनेमधून ज्या आमच्या निविदा झाल्या होत्या त्याच्या मंजुरीचे विषय होते. सोबतच पाणीपट्टी आणि घरपट्टीच्या संदर्भामध्ये आम्ही काही इन्स्ट्रक्शन दिल्या, काही रस्त्याच्या संदर्भामधले विषय होते, तिथल्या नादुरुस्तीचे वगैरे विषय होते, काही खर्चाच्या याला कार्योत्तर मंजुऱ्यांचे विषय होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लेखापरीक्षण विभागाकडे आता आमच्याकडे शेख नावाचे मुख्य लेखापरीक्षक जॉईन झालेले आहेत आणि साप्ताहिक आपला जो लेखापरीक्षणाचा त्यांचा जो लेख्यांच्या तपासणीचा हे असतो तो दरवेळीच्या स्थायीमध्ये आता इथून पुढे येणार आहे. तर त्याच्यामध्ये आपला जो बाजार फीचा ठेका वसुलीचा विषय आहे तो त्याच्या वसुलीच्या संदर्भाने त्याच्यामध्ये निदेश त्यांनी दिलेले होते. आपल्याला आपण 3-4 वेळा ठेका काढून पण त्याला काही असा म्हणावा असा रिस्पॉन्स मिळाला नव्हता. आमच्याकडची मॅनपॉवरची पण कमी आहे. आज पण एका पेपरमध्ये त्या ठेका वसुलीचा वसुली दुसराच कोणीतरी व्यक्ती प्रायव्हेट करतो याच्या संदर्भातला हे होता. आम्ही त्यांना सांगितले तो व्हिडिओ द्या आम्हाला जो, so that we will file an FIR. तर ते FIR पण दाखल करू. सोबत घरपट्टीची आणि पाणीपट्टीची वसुली फार महत्त्वाची हे आहे. तर या इथून पुढचे 2-1 महिने आमचा पूर्णतः पाणीपट्टी आणि घरपट्टी वसुलीवर फोकस राहील. जी आमची थकबाकीची रक्कम आहे ती भरून आपण सहकार्य करायचं. नजीकच्या काळामध्ये 1 लाख आणि त्याच्या वरची थकबाकीची रक्कम ज्या ज्या खातेदारांची असेल त्यांच्यावर आम्ही जप्तीच्या पण कारवाया करू. आपल्याकडचं बिगेस्ट डिफॉल्टर जवळजवळ 6 कोटी इतक्या रकमेची डिफॉल्टर असलेली पण आपल्याकडे एंटिटी आहे. तर माझं या निमित्ताने आपल्या माध्यमातून आवाहन राहील की घरपट्टीच्या आणि पाणीपट्टीच्या रकमा भराव्यात आपण आणि महापालिकेला सहकार्य करावं. आपल्याला चांगल्या दर्जाच्या सेवा मिळण्यासाठी आपल्याला हे फार आवश्यक आहे या वसुल्या होणं. आणि वारंवार आम्ही शास्ती माफी ची सवलत देऊन पण त्याचा कुणी लाभ उठवताना दिसत नाही आहे. सो we have decided की 31 मार्चपर्यंत कुठल्याही स्वरूपामध्ये आता इथून पुढे कुठलीही थकबाकीची च्या याच्यासाठीची शास्ती माफीची सवलत दिली जाणार नाही आहे. त्यामुळं पुढच्या वर्षामध्ये आम्ही जेव्हा 1 एप्रिलपासून नवे दर लावू तेव्हा त्याच्या आधी आपल्या या थकबाक्या क्लिअर करणं फार आवश्यक आहे असं मला वाटतं. तर आपण नक्की याच्यामध्ये सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगते. आणि बऱ्याच आमची जी कामं चालू आहेत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर, तर आज ज्या मंजुरी दिल्या त्याच्यात रस्त्याची जी जी कामं आहेत फार प्रकर्षानं सांगायची गोष्ट अशी की अंडरग्राऊंड ड्रेनेजचं आपलं भूमिगत गटार योजनेचं काम चालू होणार आहे, तर मोठ्या प्रमाणावर रस्ते खोदले जाणार आहेत. तर ज्या रस्त्यांवरचे कामं प्रपोज केलेली आहेत किंवा याला मंजुऱ्या दिलेल्या आहेत ती कामं सगळी मंजुऱ्या जरी दिलेल्या असल्यात, वर्क ऑर्डर जरी समजा झाली तरी पण ती कामं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं तिथलं पाईपलाईनचं लेईंगचं काम झाल्यानंतरच चालू करण्यात येतील. आणि तशा इन्स्ट्रक्शन आम्ही सगळ्या ज्युनियर इंजिनियर्सना आणि इंजिनियर्सला दिलेल्या आहेत.
महापालिकेच्या सभागृहात आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली स्थायी समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. या झालेल्या सभेमध्ये विविध विषयांना मंजुरी देत विषयांवर चर्चा करण्यात आली. या सभेमध्ये महापालिकेच्या सर्वच विभागातील प्रमुख अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.